नमस्कार मित्रमैत्रिणी, कशा आहेत तुम्ही? बरे आहेत ना? मी पण बरी आहे. तर चला आज नाश्ता काय बनवायचा सिद्धांतला तर तुम्हाला मी दाखवते. हा तर चला मी पास्ता बनवते तर दाखवते. चला पास्ता तुम्हाला बनवते. बघा इथे एक पेला मी पास्ता घेतलाय आणि इथे टोपामध्ये पाणी ठेवलंय गरम करायला. तर ह्याच्यात आपण थोडासा मीठ टाकूया. बघा आपण ह्याच्यामध्ये थोडासा मीठ टाकतोय. तर मीठ टाकलं आपण थोडासा ह्याच्यामध्ये. आणि आता आपण ह्याच्यामध्ये हा पास्ता टाकणार आहे. पाणी चांगली उकळी आली तर पाण्यामध्ये आपण पास्ता टाकून घेऊया. चला बघा आपल्या पाण्याला मस्तपैकी उकळी आली आहे. तर चला आपण त्याच्यामध्ये आता पास्ता टाकूया. बघा पास्ता टाकले आपण. तर थोडा 10 मिनटं आपण आता आपला पास्ता मस्तपैकी शिजला आहे तर पास्ता आपण काढून घेऊया. तर चला आपण पास्ता काढून घेऊया चाळणीमध्ये. ही चाळण घेतली आहे, या चाळणीमध्ये आता आपण पास्ता काढून घेऊया. तर चला आपला व्हिडिओ असंच कंटिन्यू ठेवू. आता आपण पास्ताचं पाणी याच्यात काढतोय सगळं चाळणीमध्ये. म्हणजे पास्ता मस्तपैकी असा सुटसुटीत राहील आपला. हे बघा मस्त सुटसुटीत होईल पास्ता. ठेवले तर कढईमध्ये थोडासा तेल टाकूया. थोडासा तेल टाकून घेतलंय आणि त्याच्यामध्ये आता आपण कांदा टाकूया. कांदा टाकूया आपण त्याच्यामध्ये. टोमॅटो टाकूया, थोडीशी लसूण पण टाकूया त्याच्यामध्ये आपण. आपण ग्रीन चिली सॉस टाकूया, 1 चमचा ग्रीन चिली सॉस, 1 चमचा आपण रेड चिली सॉस घेऊया. हे बघा रेड चिली सॉस घेऊया 1 चमचा, 1 चमचा सोया सॉस घेऊया. हे बघा मस्तपैकी चांगलं परतून घेऊया. आता त्याच्यामध्ये आपण पास्ता टाकूया. टोमॅटो केचप आहे तोही आपण टाकूया त्याच्यामध्ये 1 चमचा. टेस्ट लागेल चांगली.
थोडासा मसाला टाकूया, थोडासा चिकन मसाला पण टाकलाय, थोडासा आपला घरगुती मसाला टाकायचा, थोडासा मीठ टाकायचा, थोडासा टाकायचा. त्याला सोया सॉस ते टाकलंय ना आपण, त्याच्यावर मीठ कमीच टाकलं. 5 मिनिटं आपण त्याच्यावर झाकण ठेवूया. तर चला आता आपण बघू, झाकण काढून बघूया. मस्तपैकी पास्ता बघा आपला रेडी झाला. गार्निशसाठी कोथिंबीर टाकली वरती. बघा झाला का नाही पास्ता तयार आपला. जर ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल, साधी सोपी पद्धतीमध्ये आपण पास्ता बनवलाय, तर प्लीज लाईक करा आणि नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर आणि ही रेसिपी हां तुम्ही पण करून बघा ही रेसिपी साधी सोपी पद्धतीमध्ये, कारण जास्त आपल्याला खर्च पडत नाही, जेणेकरून पद्धतीमध्ये पास्ता दाखवला बनवून. तर चला, आवडला असेल तर लाईक करा, नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. बाय.